ही आहे भारताची राज्यघटना लाल कव्हर मधली, ज्या लाल या शब्दावर देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी सर्वांचं ऑब्जेक्शन आहे. आणि ही आहे कोर कोरी नाही आहे ती, तेव्हाही राहुल गांधींची हातात कोरी नव्हती आणि आताही कोरी नाही आहे. आणि या भारतीय राज्यघटनेची प्रिएम्बल, उद्देश पत्रिका, पुन्हा एकदा हे लाल पुस्तक जरा मी दाखवतो आहे. ही आहे भारताची राज्यघटना जी माझ्याही घरात आहे, कारण शेवटी मी एक राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे. आता प्रश्न असा आहे की गेल्या लोकसभेमध्ये म्हणजे मे दोन हजार चोवीस मध्ये कर्नाटकात त्या भाजपच्या एका खासदारांनी हमको दो सौ चार सौ पार क्यों चाहिए असं उत्तर देताना असं म्हटलं होतं की आम्हाला भारताची राज्यघटना बदलायची आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता हा एकमेव शब्द डोळ्यासमोर ठेवून लिहिलेल्या या राज्यघटनेबद्दल आदर असलेले सर्व पक्षातले लोक, एकदम सर्व जनता त्याच्यावर उफाळून वर आलेली होती. महाराष्ट्रातही त्याचे परिणाम भोगायला लागले. आणि अबकी बार चारसो पारचे स्वप्न पाहणारा पक्ष हा दोनशे चाळीस वर येऊन थांबला, दोनशे बहात्तर सुद्धा होऊ शकला नाही. आणि याचं प्रमुख कारण एकच होतं, कॉन्स्टिट्यूशन आम्ही बदलू. आता सुद्धा नरेंद्र मोदींनी जो काय आणि देवेंद्र फडणवीसांनी कॉन्स्टिट्यूशन लाल आहे म्हणजे कम्युनिस्ट आहे आणि ती कोरी आहे हे म्हणून तोच वार केलेला आहे जो वार या आधी त्या कर्नाटकातील खासदारांनी म्हटलं होतं की आम्हाला कॉन्स्टिट्यूशन बदलायची आहे. याचं अनालिसिस मी एवढ्याच करता देतो आहे की मुळात संघ परिवार म्हणजे उजव्या विचारसरणीचे किंवा डाव्या विचारसरणीचे यांच्याकरता विजयापेक्षा त्यांचे प्रिन्सिपल्स महत्वाचे असतात. आणि इथे जे त्यांचं प्रिन्सिपल आहे याचं कारण समता हा बेस असलेली कॉन्स्टिट्यूशन त्यांना सहन होत नाही. Schedule caste, schedule tribes, O B C यांना मिळणारे जे काही सवलती आहेत त्या या मनुवादी मनुस्मृतीवादी विचारसरणीवर आधारलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सहन होत नाहीत. आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा म्हटलं की आम्हाला हे बदलायचंच आहे. ते अंगावर आलं तरीही पण देवेंद्र फडणवीस आपला मुद्दा सोडत नाही. ते या पुस्तकाच्या रंगावर जातात. रंग लाल म्हणून हा कम्युनिस्ट आहे. माझ्या घराच्या भिंतीचा रंग सुद्धा लाल आहे, त्याला तुम्ही काय म्हणाल? आप हिरवा रंग तुम्ही मुस्लिम धरता, आपण हिरव्या भाज्या खातो, त्याच्यातून सी व्हिटॅमिन मिळतं, त्या भाज्या खाणं बंद करणार आहे. हा काय मूर्खपणा सुरू आहे? असो, मुद्दा इतकाच आहे की ज्या कॉन्स्टिट्यूशन वरच्या त्या एका एक वाक्य त्यांच्या अंगावर आलेलं होतं आज पुन्हा देवेंद्र फडणवीस त्याच वाक्यावर गेलेले आहेत, लाल कॉन्स्टिट्यूशन म्हणत गेलेले आहेत. पण राहुल गांधींनी तीच कॉन्स्टिट्यूशन नंदुरबारला ट्रायबल समोर दाखवली, तीच घेऊन ते झारखंडला गेलेले आहेत आणि त्यांना तो प्रतिसाद फार चांगला मिळत आहे. मला असं वाटतं एक चूक केल्यानंतरही सुधारणा तर शक्य होणारच नव्हती संघाची, कारण त्यांना आयडिओलॉजी महत्वाची, मी पहिलेच सांगितलं. ते पुन्हा कॉन्स्टिट्यूशन याच आपल्या मुद्द्यावर येत आहेत आणि मला असं वाटतं हाच मुद्दा ते धरून राहिल्यामुळे तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी समतावादी जनता ही भाजप प्रणित महायुतीला मोठ्या प्रमाणात पराभूत करेल असं मला वाटतं. तुर्तास इतकेच, धन्यवाद.